आरव किती मस्त मूर्ती, पाय पड. फुलं वय अशी
मग वाहून नाही घेतले.
किती मस्त आहे ना. सजावट पण किती मस्त केली
हम्म, सजावट बी भारीच केली आहे.
आणि हार पण किती छान घातलाय मस्त.
हार चांगला, परत मूर्ती चांगली आहे. वरती बाय छत्री बी.
छत्री आहे का ती?
हा, शिवाजी महाराजांची छत्री.
आज काय शिव आज तुझ्या शाळेत झाला का साजरा शिवजन्मोत्सव?
शिवजन्मोत्सव. हा,
आमच्या पण शाळेत शिवजन्मोत्सव साजरा झाला.
हात पाय कसं झाले?
<laughs> अशी झटक अशी झटक अशी
परत या हाताला लागून गेले.
किती मस्त सजावट वगैरे केली. असं वाटतंय आरती झाली, आपण लेट आलोय.
हम्म, आरती होऊ नाही गेली.
हा ना, आपण लेट आलोय. ते किती मस्त लावलंय ना तिकडचं येल्लो कलरचं,
हा,
मस्त सजवलंय.
त्यांचं बूट पाय कसं आहे?
हम्म, शिवाजी महाराजांचं. आणि तेव्हा साईड साईडने किती मस्त सजावट केली, ग्रीन ग्रीन.
हम्म, आणि पाय लाल लाल.
हा ते त्याने शो आलाय ना मग सगळ्या डेकोरेशन.
अगरबत्ती लावायची का?
अगरबत्ती लावायला काडीपेटी नाही ना इथं. जाऊ दे चल आरव, काडीपेटी नाही आहे तिथं, अगरबत्ती लावेले. का रे आरव, तुला प्रसाद वाटला का त्या काकाने पेढा दिला तुला?
हा वाटला,
तू घेतला? पप्पाला दिला का?
पप्पाला देऊन आलो.
काका दर्शनाला येऊ राहिले.
चल मग इकडं.
चल.
तिकडे बी किती भारी मूर्ती ना.
हा तिथं बोर्ड बनवलाय शिवाजी महाराजांचा. चल बरं इकडं, शिवाजी महाराजांचा किती मस्त बोर्ड बनवलाय इथं.
शिवज जन्मोत्सव सोहळा सायखेडा.
आपले दर्शन वगैरे झाले, चल आता आपण घरी जाऊ.
हा चल.
मूर्ती वगैरे मस्त सजवली आहे ना.
हम्म,
चल पण आपल्याला ज्यूस पण प्यायचंय बरं का.
हा,
पप्पा आज आपल्याला ज्यूस पिऊ घालणार आहे.
मला बूट घालून घेऊन दे.
हा घाल ना.
या फटा.
रांगोळी किती मस्त काढली इथं,
हम्म, पोरांनी काढली का बायांनी?
बायांनीच काढले असं, नाही तर पोरांना पण काढता येते आजकाल.
पोरच काढत.